तर हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला मी आज आजच्या ब्लॉगला करतो आता सुरुवात. तर चला आता आपण पाहू वैसू काय करायला लागली. वैसू काय करायला लागली तू?
कपडे धुवायला लागले तुमचे.
हा
तुमचे कपडे.
मग कपडे धुवायला लागली काय तू आता?
आता आंघोळ केली तर आता धुईन ना.
अरे वा. हा तर झाले कपडे धुणे का बाकी आहे आणखीन?
झाली आहे.
हा तर मग चहा आधी कर.
झाली.
हा अरे कर ना, तसाच कर.
चहा नाही करायचा.
आता टाइम नाही माझ्याला, दूध आणायला जायला, हे आणायला जायला, बरोबर आहे.
तुम्ही काम बेजार करता ना घडी घडी.
घडी घडी त्याच्यात काय चहा करायला काय बेजार आहे? हा चहा करायला एवढा टाइम लागतोय का? मग दोन मिनिटं आहे का नाही, दोन पाच मिनिटं ते राहू दे ना वैसू, ते नंतर कर ना.
झालं आता.
हा
झालं.
चहा कर मस्त, येऊ दे मला चहा, मग जातो मी कामावर. कारण की गाई आज मला गावाला बी जायचंय, आज जायचंय, उद्या पोहोचीन मी सकाळी, रात्रीला डबल डबल तिथून बसन, परवा दिवशी इथं, म्हणजे एक बी दिवस राहणार नाही मी गावाला, है ना वैसू?
हम्म, तवा वापस होणार.
हा सकाळी पोहोचलो की संध्याकाळी रिटर्न, म्हणजे मी एक नाईट बी गावाकडे राहणार नाही, ताबडतोब वापस येणार आहे. अरे वैसू किती टाइम आहे तुला बी? हा
झालं.
हा तर मग चहा बनवणार आहे का?
झालं ना.
हो आज आभाळ आलेलं आहे, आभाळ खतरनाक आलेलं आहे इकडे. तर गाई पा मस्त हे आमचे सोसायटी आहे. इकडे पा, इकडे वातावरण आभाळ दाखव, वरी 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 कर. हा हे गाई पा आभाळ आलं इकडं. काल पाऊस पण पडला मस्त लगे. आणि छकू आता काय करायला लागली तू डबल? हा हा
कपडे वाळू घालायला लागले.
वा तू तर हसायला लागली आज.
लढू का?
हा नाही नाही, लढणं तर आपल्याला बिलकुल आवडत नाही ना.
लढू
हा तर तू चहा करायला लागली, काय करायला लागली सांग मग. हा चहा करते का नाही सांग मग.
करायचं का?
कर ना, तसंच कर.
सकाळी पैसे ना हरपले, भाजीपाला आणायला गेले.
तर गाई आज तर सकाळी वैसूचे पैसे बी हरपले.
तर वैसू म्हणायला लागली मग पैसे हरपले, सकाळी भाजीपाला आणायला गेली तर तिचे पैसेच हरपले. हा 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 मस्त, व्हेरी नाईस काम केलं तू आता मस्त. हा पैसे हरपले म्हणल्यावर मग टेन्शन मध्ये नाही आले तू पैसे हरपले तर?
त्याच्यात काय टेन्शन घ्यायचंय, कमावता ना तुम्ही,
अरे वा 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 वा, हे खरी गोष्ट आहे. टेन्शन घेतल्यानं काय वापस येतात का ते? नाही.
टेन्शन नाही घेतलं ना,
हा, हरपले ते हरपले. हा हा
डबल वापस येणार आहे की.
नाही नाही नाही, ही खरी गोष्ट आहे. आपल्याला बी असंच आवडतंय की गया तो गया, जो बीत गया उसे भूल जाओ.
चहा ठेवायचा का मग?
हा हा मग काळाच ना आता काय करा मग, आता टाइम नाही, आता मला जायचंय, कारण की मला आता कारखान्यात जाऊन सगळी तयारी करून मला गाडीत बी बसणं आहे ना पुन्हा, आहे का नाही?
काळाच घेता का? मिसळ्याची डाळ बनवते आता,
तू कशाची डाळ बनव, मिसळाची बनव का ढेकळाची बनव, पण बनव.
माती टाकून बनवू का तुमच्यासाठी ढेकळाची?
हा काय काय चालेल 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 चालेल.
तर चालेल का?
हा ढेकळाची बी, हा हा ओके ओके ओके.
हा मच्छी खाता का?
नाही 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 ते नाही
चिकन खाता का?
नाही नाही ते नाही ना, तुला माहित नाही का ते मी खात नाही. जे खात नाही ते काऊन म्हणते तू खा म्हणून? हं?
बेसन बनवलं तर छकू खात नाही, त्याच्यामुळं
मग आता ते तसंच असते ते. चार माणसं आपण चार घरात आहे, चार रंगाचे, एकाला बेसन नाही आवडत, एकाला काय, याला काय नाही आवडत,
सगळं आवडतंय. दोडक्याची चटणी नाही आवडत त्याला,
हं, सगळं आवडतंय म्हणते, पुन्हा म्हणते दोडक्याची चटणी नाही आवडत, कसं आणि मग कसं म्हणते सगळं आवडतंय?
भेंडी नाही आवडत, हाय ना आरसू? भेंडी दोडका डबल काय काय वस्तू नाही आवडत त्याला. उडदाची डाळ नाही आवडत, घोटाळा आवडतोय,
अरे त्याला तर ते तसंच आवडतंय ते बाहेर
चांगले माल आवडतोय. काल तर त्यानं काय म्हणते तर काल काय बनवलं होतं त्यानं,
मेंदू
मेंदू वडे.
मेंदू वडे, कधी ढोसेच बनवतोय, सगळी वाट लावतोय तेलाची याची लगे, लय तेल उडवतोय, पण चांगले आयटम बनवतोय.
हा
आवडे भारी बनव. काल किती मस्त सांबार बनवलं, चटणी बनवली त्यानं, पहिली बार बनवली तर एकदम भारी बनवली होती हरसून.
हा नाही मस्त, मी बी खाल्लं ना, मजा आली मला बी. नाही हा हरसू मजा आली हो खरंच. हो ना, काय
आता पप्पाला बरं लाग
आपण आता डोसा संघ सांबार सांबार बनवू.
त्याच्यात त्याच्यात फक्त एकच कमी होती.
काय
आंबट नव्हतं.
हा त्याच्यात सांबर मध्ये.
पप्पाला बरं वाटलं ना भैया, चांगलं तवा बनव आता मेंदू वडे,
ओके,
हम्म
बरं वाटलं तवा.
मग आपण तेव्हा चीज पण टाकू.
ठेवू का चहा तुम्हाला?
वा ठेवला तर लई चांगला. का नाही नाही राहू दे ना आता, नाही का आता दूध गीत काय नाही आणायचं. तर गाई आता वैसू चहा बनवायला लागली माझ्यासाठी, ते बी राग राग नाही, मस्त गोडीनं बनवायला लागली. गोडीनं बनवायला लागली ना वैसू तू?
आज काळा काऊन घ्यायला लागले तुम्ही?
काळा काऊन की टाइम नाही आज माझ्याजवळ. आज काय मला लवकर आता इथूनच उशीर झाला, बरोबर आहे, लवकर जायचं तुला म्हणायला लागलो ना.
चहा पत्तीवाला आलता, चहा पत्तीवाला म्हणे चहा पत्ती घ्यायची का?
हा मग हा
म्हणलं हाय आम्हाला अजून.
हा मग आहे म्हणल्यावर मग कशाला घ्यायची डबल डबल, आहे की नाही?
हम्म. जास्त तुम्ही चहा लय कडक चहा घेता तुम्ही, म्हणून पत्ती उडती.
हा
जास्त कडक चहा घेता तुम्ही घरात, आम्ही नाही घेत.
नाही मग
मला तर जास्त कडक चहा आवडत नाही.
नाही मग पत्ती पाहिजे ना चहात वैसू, पत्ती असली तरच मजा येते चहा घ्यायची, नाही तर नाही. हा
आज सकाळी लय मजा येऊ लागली खारी खायला, पाऊस सुरू होता म्हणून.
हा वा, खारी खायला मजा येऊ लागली.
हम्म.
हा तर गाई वैसूला आज पावसामुळं सकाळी खारी खायची लय मजा येऊ लागली.
पावसात
हा खारी तर मला बी दिली होती ना तुला सकाळी.
तुम्हाला नाही आली का मजा मग?
हा
तुम्ही बिमारी म्हणून तुम्हाला काय खायला मजा येईना, तुमची तब्येत बिघडलेली, चक्कर आणि घाबरट सुटणं काय लागले काय माहिती तुमच्या माग किती दिवस झाले.
हम्म खरी गोष्ट आहे. हो हा हा नाही खरी गोष्ट आहे. काय नाही आता पाहू आता.
दिवाळीपासून बिमार आहे ते मी, तरी कामाला पळावं लागतंय.
हो खरंच नाही.
मेन माणसाला खरंच बापा बिमार पडो काय पडो जावंच लागते घर चालवायसाठी.
हो ना, नाही खरी गोष्ट आहे. काय
हम्म.
तर आता चहाला किती टाइम आहे वैसू?
आता झालं आता
कारण आता मला बी आता टाइम झाला आता लय. काय
पुन्हा घ्यायचा चहा का उठ? आता घे ना. तिला काळा चहा नाही आवडत, तिला दुधाची चहा आवडते. घेणार नाही ती काळी चहा.
तर गाईज आता वैसू चहा आता बनवून आणायला लागली. वैसून चहा बनवला, आता मी चहा पिणार आणि जाणार कारखान्यात. आता पाहू, वैसू म्हणली दोन मिनिटात आणते, आता दोन मिनिटं झालेच आहे. तर वैसूचा चहा झालाच असन. अय, तुला प्यादा कर चहा. हा का तुला प्यादा वैसू? तू घेणार आहे का? मग खारे खाणार आहे का? खारे तू म्हणते पावसात मजा येते खारे खायची तर. हा संपली का? तर या गाई चहा प्यायला, आता चहा झाला, वैसून चहा बनवला मस्त फर्स्ट क्लास. तर या आता,
आणि काळा चहा बनवायला लावला असते ना.
तर या चहा प्यायला. तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बाय, भेटू आता पुढच्या video.